तुम्ही पण केली ना? तिला असं कंटिन्यू पाहिजे.
माझी एवढी तारीफ करून हिला व्हिडिओ कॉल करते, म्हणते माझी तारीफ करता. ते काय चांगलं आहे का बरं? 10 वेळा विचारते, अगं मुलं बस झालं, मी कंटाळले आता.
कुठं खाली गेला काय? खाली गेला?
असंच करा की लागलं.
मी काय पकडला?
तो शर्ट
नाही ना, मी खाऊ घालणार.
ए कोकोला पण दे का, तो कसं बघतोय का?
टिक्का पुसा.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे भाऊबीज. सर्वांना सगळ्यात पहिले भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. सलोनी येते घरून आणि बाकी बॉब आणि कोमल काल रात्रीच आले आपल्याकडे. आणि आज विशाल आणि ते पण सगळे घरीच येत आहेत. सो सगळे आज एकत्र येऊन भाऊबीजचा सण साजरा करणार आहेत. सो सगळ्यांनी ब्लॉग पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. काय बनवते पाहुण्यांसाठी? वा वा वा, मिरची, त्यानंतर डाळ, मसूर डाळ, हां मिक्स डाळ आहे वाटतं. मस्त भात, डाळ आणि हां आणि अजून एक डाळ केली. ही बघा, ही आहे मसूरची डाळ. ही माझी सगळ्यात फेवरेट डाळ आहे. सो प्रियाने मस्त स्वयंपाक बनवला आहे आणि यामध्ये भात लावला आहे प्रियाने बघा, कारण आमचा गॅस संपला होता आणि आता तो दुपारी येईल. बोलवलेला आहे गॅस, पण तोपर्यंत बनवून ठेवलं आणि कुरडई पापडसुद्धा केले.
कोको मोय मोय कर, मोय मोय असा ना हा.
लय भारी दिसते प्रिया साडी, मस्त एकदम. फक्त आज पण तू बांगड्या विसरली, मग खाती शिव्या सगळ्या. रोजच बांगड्या विसरते ती, रोज.
बांगड्याचं तिला ध्यान कसं राहत नाही काय माहिती.
नाहीच राहत.
प्रत्येक टायमाला असं.
हो.
कोको उठला.
ए उठणार आहे कोको.
कोकड्या उठ रे, उठले बाबा. किती जण खेळायला आले तुझ्या?
किती जण आलेत बाय बरं तुला खेळायला?
Very good. Yellow कलरच्या बांगड्या नाही का तुझ्याकडे?
कशाला सगळं मॅचिंग मॅचिंग. किती आहे कॉन्ट्रास्ट आहे? हा, लयच लहान आहे.
कॉन्ट्रास्ट चांगलं नाही वाटत आहे ना, पण ते ऑरेंज तरी पाहिजे होतं.
बाबा धुंदू बाबा
छान दिसते.
भारी दिसते.
उठा उठा, दिवाळी आली.
उठा.
वेळ झाली.
उठा उठा, दिवाळी आली.
इकडे ये बाई.
करगुट्याचा गुंता झालाय बाबा. अगं
थोडासा गुंता झाला, निघत नाही तर कापून टाकतो.
वेगवेगळ्या ठेवायच्या.
त्याच्यातला तो मनी आलाय का हातात?
बाळाला नका देऊ. हा, ते आहे ना.
हो.
बाळाला नका देऊ.
नारळासोबत द्यायचं. Very good.
ए लाडू.
तुला कोणी शिकवलं काय सगळं?
अहो, मी बघितलंय का व्हिडिओ मध्ये. शिकवलं नाही कोणी मला.
बापरे, ते नारळ फुटलंय प्रिया हे.
डिमार्ट मध्ये असेच नारळ येतात, पण त्याच्यात पाणी आहे. आलं.
बापरे, का बरं असं?
ते इझी करून देतात आपल्याला फोडण्यासाठी.
बरं आहे बाई.
काप त्याला, कोण नाही घालत आहे.
तुम्ही नारळ आणला का? मी नारळ पण घेऊन आली.
कोमल, नारळ आणलाय का तू?
हा. तिला म्हणलं, तू नारळ आणला का? मी नारळ घेऊन आली.
फॅन मध्ये आहे का?
ती बोलते, मी तू झाल्यावर हे देणार आहे त्याला. आयशा, सॉरी.
काय म्हणते?
ते कर्टन असे, ए, रोहित, कर्टन असे दे ना प्लीज.
काय?
काय कर्टन थोडं उजेड येतो चेहऱ्याला, छान दिसते आज.
छोटा हा.
बापरे, सेटिंग पाहिले ना पूर्ण
बापरे.
अहो, तुम्ही आम्हाला विचारलं असतं, आम्ही उत्तर
कॅमेराची.
इथे रिंग लाईट लाव ना मग.
दिलं असतं. स्वतःच बोलताय तुम्ही.
मग आता कोणी तारीफ करत नाही, तुम्हाला माझी करावं लागेल ना.
अहो, तारीफ नवऱ्याने करायला पाहिजे.
बापरे, याच्या अगोदर अर्धा तास मीच तारीफ करत होतो.
काय खोटं बोलता?
हो, मी पण केली.
तुम्ही पण केली ना?
मग एकटी माझी एवढी तारीफ करून हिला व्हिडिओ कॉल करते, म्हणते माझी तारीफ करता.
तिला असं कंटिन्यू पाहिजे.
दुसरी पॅन्ट घालून दे.
माझ्याकडून नाही घेतली करून. कशी दिसते, काय चांगलं आहे का गं? 10 वेळा विचारते अगं, मुलं बस झालं, मी कंटाळले आता.
चला, तो भाऊ वैतागून जाईल तिथं बस.
तेच ना, लय टाइमपास चालला.
तू तारीफ कर, तू तारीफ कर.
हा ना? तू तारीफ कर रे बाबा बहिणीची.
कोणाचीच नाही करणार, मम्मी म्हणते.
बरं, ठीक आहे.
त्या रीलच्या नादी ओरडले नाही जात.
हा, ते पण खरं बोलले बरं का बाई.
अरे, टाकणार नाही तुम्ही लोक.
हा?
झालं का पार्टी आहे?
काय?
रील कोणच टाकायचं नाही, फक्त काढायला करतात सगळे.
मी नाही टाकत रील, फोटो टाकायचा नाही व्हिडिओ टाकायचा स्टोरीला.
हा.
कोको पटेल पटेल.
थांब थांब, हा, झालं बरं का. आता काय चमचे.
आणला मला ध्यानात आलं. आता उद्या घेऊन जाणार होता.
सगळं मला द्यावं लागतं बाई, काय खरं नाही तुझं.
Thank you Rohit.
मग पप्पानी 12 वाजता झेंडू आणली घरात अशी.
काय कुठं मग यायचं?
नाही
अरे,
कुठं खाली गेला काय? खाली गेला.
असं चढा केला की लगेच
मी कॅच पकडला.
झालं.
दे दे साय.
बच्चे काय गेम खेळते.
आता एक फोटो काढ आमच्या दोघांचा. कुठे गेली बाई? ते व्हिडिओ घ्या. दिला ना मी करतो.
हा.
इकडे बघा दोघं.
चांगला आहे तो फोटो तिकडनं.
लय भारी येतो. अरे बाप, तुझ्यासारखं सुंदर कोण नाही.
ए किट्टू, इकडे ये नाही. अरे त्याला नंतर आता
ये पिल्लू.
हा, दोघा नाही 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 भाऊ.
मग मी उठतो त्याला बोल.
थांबा थांबा. हा,
परत डबल डबल कसं
हा,
मऊ किती वेळ गेला?
बस बाळा.
इथे फेवरेट आहे.
हा, बस बाळा पाठव.
फेवरेट आहे म्हणजे खायला ये बस.
फेवरेट आहे तुझं, बस मग.
हा,
काय फेवरेट?
काय?
पाठ फेवरेट.
ते लड्डू.
नाही ना.
गिफ्ट द्यायचं बरं का किट्टू दादा आज तुला.
दादाला शर्ट
किट्टू दादा,
नाही पिल्लू, मला काय
ए किट्टू दादा, गिफ्ट द्यायचं आज तुला आता.
काय
घ्या का?
कुठे गेली?
माझं सोनं, माझं हिरा मोती.
काय बोलते?
जोपर्यंत बहिणी नाही होत तोपर्यंत आत्यानेच ओवाळायचे असते का हो Pritam?
गिफ्ट काय म्हणते?
हा मग काय.
मग आता कोमलची
काय गिफ्ट
ए,
झाली बहीण
काय मागताय?
इकडे बघ, त्याला द्यायला.
होईल, नाहीतर यांची बहीण होईल, नाहीतर यांची बहीण
गिफ्ट आवडलं नाही तर सांगू नका.
आम्हाला पण
होईल. आता तुमची लेक आहे.
हा.
आम्हाला आवडलंय, तुम्हाला नाही आवडलं तर आम्हाला नका सांगू.
आणि यायला नाही आवडलं तर तुम्ही नका सांगू.
खायला देते ना.
हा.
अरे मी बोलवतो तो शर्ट घालून भाऊबीज करायचा.
नाही ना, मी खाऊ घालणार.
बीबी कोणी घेऊन
ए कोकोला पण दे ग, तो कसं बघतोय का.
हा ठीक.
एक एक काय हे रे, हे रे.
मला बोलशील आता बोलशील.
खाली बसून द्या ना.
खाली बसून दे, खाली बसून.
मला काय माझ्या बाबा आला काय बोलून आलो.
एक ओके, हात लाव इथं मम्मीला दे. चल दे.
आतलं
ए, हात लाव, ए किट्ट्या.
ए हात लाव ना किती दादा, किती तोंडात आहे पिल्लू.
रसगुल्ला खाल्लाय की दादा?
चाव चाव
हो.
ये
अरे देवा,
देवा, देवा, देवा, बिचाऱ्याला काय करता
पडू दे, पडू दे.
हळूहळू हळूहळू खाय, हळूहळू खाय, काय नाही.
हळूहळू खा पिल्लू. प्रधानमंत्री तुला देऊ का?
ए याला बसायचंय आता, ते बघ त्याला पण बसायचंय प्रिया.
ए गिड्डू काय खाल्लं? हो, याला पण बसायचं इकडे बघ.
आई बसू
अरे दात पडले असते आता याचे.
अरे देवा,
बसू दे बाय.
त्याचं म्हणणं सगळे झाले, मी काय पाप केले? थांब मग असं बस, थांब थांब, मी टीका लावू.
हो मी काय बोलतो दादा, आता ऐका एक गोष्ट ऐका, या दोघांना पण ओवाळण्यासाठी बहीण नाहीये,
टीका लाव ग.
हा
बरोबर.
ठीक आहे? मग जरा लवकर लवकर प्लॅनिंग करा,
हा
तुम्ही करा, तुम्ही तुमची बारी
हा, तुम्ही पहिलं.
तुम्ही लोक प्लॅनिंग
आता.
हा, तुम्ही करा बॉबी, तुम्ही पहिलं.
करा. आता या दोघांना बहीण पाहिजे भाऊबीज करायला, रक्षाबंधन करायला.
आता बॉबीला कोमल पाहिजे.
खरंय खरंय.
काय काय
You know understand?
येस.
किट्टू काय इकडे बघा, आमचा प्रधानमंत्री बघा.
बॉबिन त्यांनी केलं असतं पण भाऊच आला मग काय, मग तुम्हाला अजून काय करावं लागेल.
कोमल भाऊ आहे, कोमल आपली भाऊ आहे.
नंतर नंतर बघू, पहिले येऊ द्या.
हा.
हा, भाऊ पाहिजे
चलकन मारलंय ना, माहितीये का?
थांब ग, परत ओळख माझ्या कोकोला.
कोको आहे का नाही?
हे बरोबर चालेल, कोणच नाही.
चालला भाऊ.
आले भाऊ पाहिजे
भाऊ पाहिजे.
ए तो आरतीत हात लावल.
ए टाकल्या
आता बहीण पाहिजे नाही.
पटका डोक्यावरची केस काढ ना.
नाही ग बाई, भाऊच पाहिजे.
भाऊच पाहिजे म्हणते, भाऊच पाहिजे मला.
भाऊच पाहिजे तुला.
ऑडियन्सला दाखवा ना.
वा.
वाव, छान छान, मस्त आहे, मस्त साडी.
हा, अशीच छान बोला पण नंतर आपण नाही तर
नंतर बदलून नाही मिळणार हा.
मागच्याच बदललं होतं. नाही हो, चेंज भेटू शकते. नाही आवडते तर तुम्हाला.
अरे पण कोमल हा कलर तुला पाहिजे होता.
ताई, तुम्हाला साडी नाही आवडती डबल भेटू शकते, चेंज करू.
हा, मग चेंज करून घ्या ना तुम्ही दोघं.
दादाला फोन.
ए बाबा थांब ना, पहिला ओवाळ ना, पहिला साडी बघते का?
अरे पहिले ओवाळून घ्या ना तुम्ही दोघं.
हा गिफ्ट पाहून ती बसणार आहे वळायला.
साडीवरून भांडणं होतील नाही तर आमच्या दोघींची.
ए, थांब.
हे घे बाप्पा, आम्ही चालू कर बंद.
हे बघा, मला नवीन शर्ट विशाल आणि मायराने गिफ्ट केला भाऊबीजसाठी. आणि आता आपली पण वेळ बनती त्यांना सरप्राईज करण्याचं. सो त्या अगोदर तुम्ही मला सांगा की कसा वाटतोय माझा ड्रेस, कसा वाटतोय माझा शर्ट. मला कदाचित हा पॅटर्न माहीत नाही, पण आता समजेल, बाहेर गेलो की समजेल कसं वेअर करायचं आहे. बट खूप छान आहे, मला आवडला. कपडा पण एकदम मस्त आहे. आणि खरं सांगू, सफेद colour, I just love it. मला खूप आवडतो व्हाईट कलर. सो म्हणजे फेवरेट कलर नाही म्हणता येणार, फेवरेट तर ब्लॅकच आहे as always, but white colour छान दिसतात माझ्या अंगावरती अशी माझी बायको म्हणते, म्हणून हा शर्ट मला छान दिसतोय असं वाटतंय. आता बघू बाहेर सगळे काय म्हणतात. साईज समजली.
अरे वा, आहे ना मग सेम आहे अजून
प्रीतू ती चेन खोला.
काय करू?
हा ते काढा
भारी दिसतंय हो, ते मागचं काढा.
आणि कॉलर हे करा. हा
हा एकदम
ओके का?
ओके, भारी वाटतंय.
भारी दिसतंय.
Thank you so much madam.
बघितलं एवढं भारी दिसतंय.
बहिणीकडून गिफ्ट. सगळेजण काय करतात? सगळेजण.
सविता मावशीच्या इथून घेतलेले, तिकडे जाऊन चेंज करून.
माझ्या घरी घेतलं नंतर आम्ही.
सविता मामीनी साडीचं टाकलं का?
तुला आवडली का ती साडी?
हा
आवडली ना? असं नको पाहिजे ना.
Thank you. ए ते टोपी द्या बरं मला.
असंच पाहिजे.
भाऊ टोपी दे.
टोपी कुठे ठेवली?
हा, छान वाटत, छान
आत्ता केलं.
नाही नाही, इकडे बघ.
ते माचीस काड्या सगळ्या पडल्यात.
वाटत, छान वाटत.
बरं तुला असं
बरोबर टीका पुसा
बरोबर ना?
हा, हे बघ, हे पुसायला घ्या.
किती
एसीतला
लावली एसी.
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे बोलले तुला.
एसी लावली, थोडा वेळ थंड व्हायला लागला.
मी बोलले तिकडे जा तुम्ही. तिकडे दिवा आहे बाय, दिवा दादा, दिवा माझ्या
Thank you.
ते बटन लागलंय ना माझ्या बोटाला चालत नाही बाबा.
सोन्याचा तुकडा, दिवा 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 दिवा.
Welcome.
लावली आताच.
तर गिफ्ट कधी द्यायचं?
द्या ना आता.
त्यात तरी काढायचं. हो, त्यात तरी काढायचं.
काढा बरोबर.
अरे हा, तुम्हाला पण मस्त वाटतंय शर्ट, भारी वाटतंय.
चांगलं वाटतं ना?
लय साग होती माझ्या हाताची.
म्हणजे आमचे नियम तुम्ही आम्हालाच फॉलो करायला सांगितले.
छान वाटत दोघांना पण शर्ट छान वाटत.
हे घे माझ्या बहिणीला माझ्याकडून छोटंसं गिफ्ट.
Thank you. पाया पडते पहिले.
अगं पैसे बघू देव नाही.
बघा असं असतं,
हा.
बघितलं का?
बरं तुम्हाला पैसे नाही टाकले?
काय बनवते का सलोनी?
ते मोठे असतात ना ओवाळण्यासाठी, मग ते करते.
हा, वा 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 वा, क्या बात आहे. आणि याचं काय म्हणजे काय कशासाठी यूज करताय?
अरे ज्यावेळेस आपण ओवाळतो ना भाऊबीजेला, मग त्यावेळेस भावाची इडा पिडा सगळी जावो म्हणून त्याच्यावरनं भाकरी तुकडा ओवाळायचा असतो.
हा, आणि बळीचा राजा येवो कोण म्हणाल?
हा मग तेच, मग हे जे भाकर तुकडा असतो हा सगळी इडापिडा घेऊन जातो, म्हणून आपण भाकर तुकडा ओवाळून टाकतो.
<laughs> व्हेरी गुड. हे असं नॉलेज देत राहा आमच्या चॅनलवर. का का प्रिया,
हा
तू अजून आवरलं नाही भाई?
जेवण बनवते.
हा, लवकर आवरून घे.
मटकीची भाजी हे बघा, आणि कारलं बनवलंय. कोमलने खूप सारे कारले आणले घरून, ते थोडेसे तव्यावर फ्राय केले, मस्त मिरची मीठ वगैरे टाकून.
Very good.
झाले झाले, 2च मिनिटं.
मस्त आता ओवाळून घेतो.
मागच्या वेळेस सगळे होते.
आज नुसते ओवाळणी वाटू राहिलोय मी, असं नुसते पैसे चालले माझे खपाखप. एक तरी सण येऊ द्या की भावाला बी भेटलं पाहिजे. ए, तू काय गिफ्ट देणार आहे का मला?
तुला नारळ कर बेटा, नारळ कर बेटा.
काय? नारळ आणि करगुटा. कॉंग्रॅच्युलेशन. मला नारळ कुठे आहे?
एक मिनिट घेते.
विसरली होती.
नाही नाही, ती घेऊन आली ना तिचं.
करगुटा.
हा बघ इथे.
आता ते नारळ मस्त आपल्याला भाजीला कामात येईल. काय ग श्रीफळ.
पाणी आहे ना, जाऊ ना मी.
Very good. हो हो, जा जा. ए, थांब थांब थांब, टोपी तुझी. कसं दिसतं पहिले ते सांग.
एकदम भारी.
Very good.
तो घामच एवढा आलाय, गंध ओला करायची गरज नाही.
आपल्या तसंच आहे सगळं काम.
गिळत नाही का ते?
अर्धे काम आपलं शरीर ऑटोमॅटिक करतं.
काय रे, मग जेव्हा बनवतो पाय टाकतोस.
पिढा पिढा जाओ, बळी पिढाचे येवो.
Very good.
आखू आखू.
कारण दुसरं काही गिफ्ट नाही आपल्याकडं. थांबा, उघडा उघडा. थांबा, काहीतरी घेऊन जा, फुल ना फुलाची पाकळी आहे का नाही?
नको, एवढं नको.
चेंज आहे का?
हा, देते मी चेंज तुला.
नाही, तुझ्यासाठी नको मला. चला, आता याची भाजी करायला लावतो प्रियाला.
तो कर कुठं बांधून घे.